अर्थसंकल्प जो आहे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला आहे, तो सर्वसमावेशक आहे. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ, वारकरी सगळे त्याच्यामध्ये आले. आणि आज या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य जे आहे, हे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अतिशय महत्त्वाची योजना, डायरेक्ट आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला, दीड हजार रुपये महिन्याला थेट जमा होणार. त्याचबरोबर महिलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा असतो जेवण बनवायला गॅस. आता त्याच्यामध्ये तीन सिलेंडर वर्षाला, म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजना आम्ही केली, तीन सिलेंडर ते मोफत आम्ही देणार. त्याच्यामुळे विरोधक गॅसवर आलेले आहेत. आणि तिसरी आमची जी योजना आहे युवकांसाठी, जे मगाशी इथे सांगत होते युवक बेरोजगार आहेत, बेरोजगार आहेत, तुम्हाला मी सांगतो आमचं सरकार आल्यानंतर सरकारी नोकऱ्यांवरचे निर्बंध आम्ही हटवले. जवळपास एक लाख सरकारी नोकऱ्या आज मुलांना मिळाल्यात आणि खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप आणि इतर माध्यमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना याच्या माध्यमातून जवळपास लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या. इथं केसरकर आहेत, जर्मनीमध्ये चार लाख नोकऱ्यांचा एमओयू साईन झाला आपल्या राज्य सरकारबरोबर. आणि आता जे बेरोजगार आहेत सुशिक्षित, त्यांना आम्ही दहा हजार रुपये अप्रेंटिसशिप देणार आहोत. हा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा राज्यात होतोय. त्यामुळे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल, त्यांना नंतर ट्रेंड होऊन नोकऱ्या मिळतील. आणि जे अगोदर सांगत होते लाडली काय बहिणा काहीतरी
लाडकी बहीण योजना त्यावरती उद्धव ठाकरेंनी टीका केली की लाडका भाऊ योजना का नाही राबवत राज्यात?
नाही, लाडका भाऊ योजना तर आम्ही केली ना, दहा हजार रुपये देतोय, पण त्यांनी तर अडीच वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्याचं काय? आणि म्हणून बरोबर आहे ना? लाडका भाऊ पण आम्ही घेतला, दहा हजार रुपये देतोय. आणि दुसरं, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवल्या, त्याच्यात मी जात नाही. पण सगळ्यात महत्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी, मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली. त्याच्यामध्ये साडेसात एच पी पर्यंत वापराला वीज बिल माफ, या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत, या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्यात आणि निर्णय घेतलाय. आणि मी एवढंच सांगतो की अजितदादांचा अर्थसंकल्प आहे आणि दादा हे वादा को पक्का आहे, मी वरती म्हणालो. त्यामुळे हे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे. आतापर्यंत हे सरकार जे जे बोललं ते ते पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे अर्थसंकल्पात याची पूर्ण तरतूद करून, पैशाची तरतूद करून ह्या सर्व योजना केलेल्या आहेत. या योजना पूर्णपणे राबवल्या जातील. पाच रुपये दुधाला देखील आम्ही वाढ केलेली आहे. सोयाबीन आणि कापसाला साडेचार हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आचारसंहितेमुळे ते थांबलं होतं, ते येते, त्याचंही वाटप होईल. आणि शेतकऱ्यांना काय दिलं काय दिलं म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षात आम्ही सर्व नियम निकष बदलले. एनडीआरएफचे दुप्पट केलं, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले, सततच्या पावसाचं नुकसान आम्ही दिलं, पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी दिलं. आणि सहा हजार रुपये प्रधानमंत्री, सहा हजार रुपये सरकारचे, असे बारा हजार रुपये पीक विमा योजना एक रुपयात, असे पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देणारं हे आमचं सरकार आहे. हिशोब त्यांनी पाहिजे तर माग घ्यावा आणि टॅली करावा. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगतो, जे काय बोलतात खोटून बोला, खोटं बोला पण रेटून बोला. तुम्ही थोडा आम्हाला पण विचारत जा, बाबा सरकारने काय केलेलं आहे. आता खत आणि बियाणावर म्हणतात जीएसटी आहे, आता त्याच्यावर जीएसटी नाहीच आहे खतावर. आणि त्यामुळे जे खोटं बोलतात पण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून ते लगेच दाखवता आणि खोटं नरेटिव्ह सेट करून ज्यांनी लोकसभेमध्ये काही मतं मिळवली, आता जनता फसणार नाही. आमचा अर्थसंकल्प बघून त्यांचे चेहरे पांढरे फटाक पडले होते, चेहरे उतरले होते, मोठ्या जोशामध्ये आले होते. आता लोकसभा आम्ही जिंकली. अरे विधानसभेमध्ये आज दोन वर्ष जे आम्ही काम केलेलं आहे सरकारने, त्याची पोचपावती लोक देतील. काय म्हणाले ते, चादर लोकसभा में चादर फटी क्या?
चादर लगी फटने, खैरात लगी बटने,
अरे बाबा ऐका, हा ऐका, अरे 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 बाबा ऐका,
खैरात लगी बटने.
औरंगजेब आणि याकूब मेमन यांना मनाने ज्यांनी फादर मानलंय त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार? आणि तुम्हाला मी सांगतो की लोकसभेमध्ये काय मिळवलंय त्यांनी? अरे जंग जंग पछाडले मोदी, मोदीजींना हटवायला, मोदीजी तर प्रधानमंत्री झाले आणि तुम्ही चाळीस पन्नास वरून नव्याण्णव वर पोचले. म्हणजे तुम्ही पेढे कसले वाटताय येड्यासारखे? म्हणजे तुम्ही हरले म्हणून पेढे वाटताय का? एवढ्या वर्षांनी विरोधी पक्ष नेतापद विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून पेढे वाटताय? हसायचं का रडायचं हे समजत नाही आम्हाला.
हिंदी में, हिंदी में. अरे अभी हिंदी हिंदी सर, हिंदी में हिंदी में हिंदी में हिंदी में हिंदी.
आपको एक दुधा एक आज का जो अर्थसंकल्प अर्थमंत्री और उप मुख्यमंत्री मेरे सहयोगी अजीत दादा पवार जी ने जो सादर किया है, उनका मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूं. ये अर्थसंकल्प जो है सर्वसमावेशक है. महिला, युवा, किसान, ज्येष्ठ, वारकरी, सभी सभी लोगों को आगे बढ़ाने वाला, उनकी उन्नति, उनकी प्रगति करने वाला, उनको न्याय दिलाने वाला यह अर्थसंकल्प साबित हुआ है. और इसलिए मुख्यमंत्री माझी LadliBahinYojana डेढ़ हजार रुपया डायरेक्ट डी बी टी वो हमारे बहन के खाते में जाएगा. तीन गैस सिलेंडर, चिंता रहती है ना बहन को, गैस सिलेंडर खत्म खत्म हो गया, बढ़ गया. तीन सिलेंडर राज्य सरकार मुफ्त में देगी और ये सिलेंडर देने की वजह से विपक्ष भी गैस पर आ चुका है और ये भी हमने शुरू कर दी. दूसरी अन्नपूर्णा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तीसरी योजना जो है मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. वो कह रहे थे बेरोजगार युवाओं का क्या, उसका भी ख्याल सरकार ने रखा है. दस हजार रुपया अप्रेंटिसशिप उनको मिलेगा. दस लाख युवक जो देश राज्य में है उनको इसका फायदा होगा और उनको काम मिलेगा, वो ट्रेंड होंगे, वहां नौकरी मिलेगी. और नौकरी देने के लिए हमारी सरकार सरकारी नौकरियां भी और प्राइवेट नौकरियां भी जितनी ज्यादा मिले उतनी कोशिश हमारी सरकार कर रही है. तीसरे चौथी बात, जो किसान जो कृषि पंप से खेती करता है उसको भी बिजली मुफ्त में देने का निर्णय लिया है. पचास लाख किसानों को इसका फायदा होगा. और जो लड़की हमारी बेटियां हैं, उनके लिए भी मुफ्त में शिक्षा, शिक्षण, एजुकेशन देने का निर्णय हमारे सरकार ने लिया है. ऐसे कई महत्वपूर्ण निर्णय सरकार ने लिए हैं और इसीलिए मैं इतना ही कहूंगा, ये सर्वसमावेशक ये हमारा अर्थसंकल्प है. कुछ लोग कहते हैं ये चुनावी जुमला है, लेकिन ये चुनावी जुमला नहीं है. ये कोई कहते गाजर है, तो बोले ये महाराष्ट्र विकास का गजर है. ये निश्चय और निर्धार का अर्थसंकल्प है. इतना ही मैं कहूंगा. चादर क्या बोले, चादर तो उनकी फट गई. अरे प्रधानमंत्री बन नहीं पाए, विपक्ष के नेता बन गए, इसलिए पेड़े बांट रहे हैं. हंसना क्या रोना. चद्दर के बारे में मैं इतना ही कहूंगा, मैंने अभी मराठी में कहा है, जो औरंगजेब और क्या नाम उसका याकूब मेमन को दिल से फादर मानते हैं, उनको चादर दिखेगी नहीं तो और क्या दिखेगी. और इसलिए चादर हमारी नहीं, चादर उनकी फटी है. और प्रधानमंत्री मोदी जी बन गए हैं, वो कुर्सी पे बैठ गए, अभी उनकी खुशी में पेड़ा बांट रहे हैं, क्या इनके हारने की खुशी में पेड़ा बांट रहे हैं? ये जरा आप ही उनको पूछो.
दुधाच्या पावडर दुधाच्या पावडर संदर्भामध्ये आयात केलेली आहे सीएम, दुधाच्या पावडर संदर्भामध्ये.
हाँ, नहीं, लाड़का बेटा, वो लाडला बेटा जो नहीं बेटा नहीं भाऊ, वो उसका भी, उसके लिए भी हमने दस हजार रुपये अप्रेंटिसशिप दिया है. दो अभी हमने तो उनका भी ख्याल किया है, लेकिन ढाई साल तो क्या कहते हैं लाडला बेटा योजना चालू थी, वो चाहिए ना आपको. हाँ तो बस ठीक है. मैं
सर, दुधा दुधाच्या पावडर संदर्भामध्ये आयाती संदर्भात आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये दुधावर देखील पाच रुपये आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यावर आमचे अर्थमंत्री बोलतील. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, एक मिनिट एक मिनिट, याच्यामध्ये जे विरोधी पक्ष खोटा नरेटिव्ह सेट करतायत की राज्य सहाव्या नंबरला गेलं, हे चूक आहे.
एक.
राज्य दोन हजार सतरा पासून सहा क्रमांकावर होतं. याचं कारण तुम्हाला सांगतो, हे पॉप्युलेशनवर डिपेंड असतं. पॉप्युलेशन, लोकसंख्या आपली जास्त आहे इतर राज्यापेक्षा. आज आपला जो चौदा टक्के आपलं एकूण उत्पन्न देशाच्या उत्पन्नाच्या चौदा टक्के आहे आणि तामिळनाडू पहिल्या नंबरला असताना आठ टक्के आहे. त्यामुळे त्याच्यावर देखील आपण खोट्या नरेटिव्हवर विश्वास ठेवू नका. परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पहिला आहे, जीडीपी मध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे, पर गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे. आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो, आम्ही जे केलेलं आहे, निर्णय जो घेतला आहे, हा निर्णय आमची काय म्हणतो त्याला, अंथरूण पाहून आम्ही पाय पसरलेले आहेत. सर्व योजना जे त्यांना वाटतायत की या योजना कशा पूर्ण होतील, तर आम्ही दिलेला शब्द तंतोतंत पाळणार आणि योजना आमच्या एक जुलैपासून लागू होणार. त्याचा फायदा थेट लोकांना मिळणार, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.
उद्धव ठाकरे म्हणतात की मोदींकडून मोदींकडून निधी आणणार आहेत का? उद्धव ठाकरे म्हणतात मोदींकडून निधी आणणार आहेत का?
अरे अरे बाबा, तुम्हाला सांगतो, आपली राज्याची अर्थव्यवस्था, आर्थिक परिस्थिती पाहून एकूण एकूण राज्याच्या जे आपलं आर्थिक आर्थिक जे स्थूल उत्पन्न आहे त्याच्या पंचवीस टक्के आपण कर्ज घेऊ शकतो. आपण सतरा पॉईंट आठ वर आहोत. नाही, आता तुम्ही अजितदादांना बोलून घ्या. हो, योजना कोणाच्या आहेत? सगळ्या आपल्या Mahayuti च्या योजना आहेत. Mahayuti च्या योजना कोणासाठी आहे? या Eknath Shinde च्या एकट्याच्या योजना नाही आहेत, या सरकारच्या योजना आणि सर्वसामान्य लोकांसाठी आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, Mahayuti चं सरकार आहे आणि एवढ्या योजना आम्ही लोकांसाठी राबवतोय. हा निश्चयाचा अर्थसंकल्प आहे, निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. आणि पुन्हा होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता त्यांनी जे खोटं पसरवून मतं मिळवले त्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. वारकरी वारकऱ्यांना पण पहिल्यांदा पहिल्यांदा वीस हजार रुपये दिंडीला दिले आम्ही. आज मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन केलं, त्याच्यामध्ये पण पोटदुखी. वारकरी वारकऱ्याने टाळ वाजवून त्यांना दाखवलं. आता नवीन नवीन मित्र मिळाल्यामुळे वारकरी त्यांना नकोसे झाले आणि जे वारकऱ्यांचा अपमान करतात त्यांना वारकरी धडा शिकवल्याशिवाय राहणार.
शेतकरी, महिला, युवा, मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांना समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे. हा थापांचा नाही, हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे. कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा, महिलांकरता विविध योजना आणणारा, युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत होते आणि आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो त्यावेळी त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता, त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता, चेहरे उतरलेले होते आणि केवळ टीका ते करत होते. पण मला असं वाटतं हा अर्थसंकल्प महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास तयार करणारा आहे आणि म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया माननीय अर्थमंत्री देखील देणार आहेत, माननीय मुख्यमंत्री देखील देणार आहेत. मी केवळ एवढंच सांगतो, या अर्थसंकल्पामध्ये जे जे आम्ही कबूल केलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विविक्षित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि अर्थसंकल्प म्हणजे हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही, तर हा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे.
सगळ्यांना सांगायचं आहे की मी आजचा दहावा अर्थसंकल्प, दहाव्यांदा त्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. तसा दीपकजींनी सातव्यांदा केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही काय याच्यामध्ये नवखे नाहीये. अनेक वर्ष राज्यकारभार पाहत असल्यामुळं उद्याच्याला काही निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता तेवढी क्षमता आपल्या राज्याच्या मध्ये आहे का, तेवढे फंड्स आपल्याकडे आहे का, त्याच्यामध्ये केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना घालून दिलेले तीन टक्क्याच्या बाहेर जायचं नाही, त्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसतात का, ह्या सगळ्याचा विचार करून हा अर्थसंकल्प मी आणि वरच्या सभागृहात दीपकजींनी सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, अनेक दिवस आमच्या मनात होतं शेतकऱ्यांना वीज माफी द्यायची. आज गरीब शेतकरी, अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, लहान शेतकरी याला आम्ही साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत, एक हॉर्सपॉवरपासून साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत विजेच्या बाबतीत माफी दिलेली आहे. यामध्ये आम्ही मुख्यमंत्री माझी बहीण योजना ह्या सगळ्या गोष्टी करताना जिथं आता वीज बिल माफ केलेलं आहे त्याच्यावर त्यांना काही पैसे द्यायचा प्रश्न येत नाही, पण ज्यांना लाभ द्यायचा आहे तो लाभ कुणाच्याही हातामध्ये ते पैसे जाणार नाही, तर त्या लाभार्थीच्या डीबीटीमध्ये अकाउंटला हे पैसे जाणार आहेत. एवढी पारदर्शकता आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि एकंदरीतच लोकांच्यामध्ये वावरत असताना माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत वाटला, त्याला आपण चांगल्या प्रकारची मदत पुन्हा पाच रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला, दुसऱ्या कुठल्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला ही आपण दिलेली आहे. युवा कार्य प्रशिक्षण, बरेच तरुण मुलांना नोकऱ्या मिळत नाही, ते कोर्स करतात किंवा ग्रॅज्युएट होतात, डिप्लोमा होतात, पण त्यांना अनुभव नसतो, तर त्यांना अप्रेंटिसशिप कुठंही करण्याच्या करता राज्य सरकार दहा हजार रुपये महिना तिथं देणार आहे. आणि एकदा वर्षभर त्यांनी अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर त्याला एकतर अनुभव येईल, तो स्वतःच्या पायावर उभा राहील किंवा तो चांगल्या पद्धतीनं त्याला कुठं नोकरी देखील मिळेल. अशा पद्धतीनं दरवर्षी दहा लाख मुलांना ती संधी देण्याचा निर्णय आम्ही आज घेतलाय. त्याच्यामध्ये कापूस सोयाबीनचा आत्ता तुम्हाला माझ्या आधी मान्यवरांनी सांगितलेलं आहे. पिंक रिक्षा या देखील आम्ही दहा हजार महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये देण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गरीब कुटुंबातली किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी किंवा त्यांच्या घरातली कुणी भगिनी ही जर शिकायचं म्हटलं तर त्यांना ती फी परवडत नव्हते. आत्तापर्यंत आम्ही पन्नास टक्के त्यांना फी भरायला मदत करायचो, परंतु शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला तर शंभर टक्के फी माफ आहे. आणि ह्यांच्या मनामध्ये देखील इकॉनॉमी विकर सेक्शनमध्ये मोडणारा जो समाज आहे त्या सगळ्या समाजातल्या मुलींना वाटायचं की बा आमचं काय, आम्ही गरिबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून आम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचं नाही का? आणि त्याकरता आम्ही त्यांना आता शंभर टक्के रक्कम देण्याचा निर्णय हा आजच्या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे. अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधक वेगवेगळ्या प्रकारची टीका करतील की एवढा निधी कसा आणणार, त्याच्यामध्ये कुठनं पैसे येणार. मित्रांनो, या सगळ्याचा विचार करूनच आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की दोन हजार बावीस तेवीस मध्ये आपलं जीएसटी अधिक व्हॅट अधिक व्यवसाय कराचं उद्दिष्ट पावणे दोन लाख रुपये होतं. तेवीस चोवीसला ते दोन लाख पाच हजार पाचशे कोटी रुपये झालं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चोवीस पंचवीसला दोन लाख वीस हजार इथपर्यंत त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे ती रक्कम वाढते. आत्ताही आपला वाढीचा दर हा जवळपास म्हणजे राज्य सरकारचा आहे वार्षिक वाढीचा दर हा अठरा साडे अठरा टक्के आहे आणि केंद्राचा वाढीचा दर हा साडे अकरा टक्के. केंद्राच्या वाढीमध्ये जर देशाचा विचार करता जी काही रक्कम त्यांच्याकडे जमा होती, आता समजा त्यांची तेवीस चोवीसला वीस लाख सोळा हजार दोनशे बहात्तर कोटी जमा झाले, त्याच्यामध्ये एकट्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा हिस्सा हा पंधरा पॉईंट नऊ टक्के म्हणजे थोडं कमी सोळा टक्के होता. आपण तीन लाख वीस हजार कोटी रुपये त्याच्यामध्ये जी एस टीमध्ये आपल्याकडे जमा झाले आणि दरवर्षी आपलं उद्दिष्ट हे जवळपास पन्नास ते साठ हजार कोटीनं वाढतंय. त्याच्यामुळे हा निधी उभा करत असताना हा फार जी एस टी ही आमची जमेची बाजू आहे. त्याचबरोबर व्हॅट असेल, प्रोफेशनल टॅक्स असेल, त्याच्यामध्ये व्यवसाय कर असेल, ह्याच्यामध्ये देखील दरवर्षी आपल्याकडे वाढ होतीये. त्याचा विचार सगळ्याचा साकल्याने करूनच आणि केंद्र सरकारने जे तीन टक्क्याची मर्यादा दिलेली आहे की तुम्ही तीन टक्केपर्यंतच कर्ज उचलू शकता सगळ्याच भारतातल्या राज्यांना, त्याच्यामध्ये आपण त्याच्या आतमध्येच आहोत या प्रकारे. आणि आज अर्थसंकल्पामध्ये काही रक्कम कमी वाटत असली तरी माझी सात तारखेला का नऊ तारखेला पुरवणी मागणी मी सादर करणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही ती रक्कम दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा डिसेंबरला आम्हाला संधी आहे. अशा पद्धतीच्या संध्या सातत्याने असतात. केंद्रामध्ये देखील आमच्या विचाराचं सरकार आहे. यंदा पंधरावा वित्त आयोग संपलेला, आता सोळावा वित्त आयोग सुरू होतोय. सोळाव्या वित्त आयोगामध्ये देखील भरीव अशा प्रकारची मदत ही राज्य सरकारला मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यातनं पण आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या ज्या काही घोषणा केल्या त्या घोषणाची अंमलबजावणी करण्याकरता कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता भासणार नाही. उलट आम्ही ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई इथं पेट्रोलचा दर राज्यातल्या इतर भागाच्या पेक्षा जास्त होता, डिझेलचा दर जास्त होता, तर आम्ही तिथला पेट्रोलचा दर आता पासष्ट पैसे कमी केला आहे आणि राज्याबरोबर त्यांना आणलंय. आणि डिझेलचा दर दोन रुपये सात पैसे प्रति लिटर अशा प्रकारचा कमी केला आहे आणि तिथं इतरांच्या बरोबर त्यांना आणलंय. ते पण बऱ्याच दिवसाची त्यांची मागणी होती. असे अनेक चांगल्या बाबी ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं शेतकरी, महिला, वारकरी, युवा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकाला, समाजातल्या गरीब घटकाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न हा Mahayuti च्या सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली अर्थसंकल्प सादर करत असताना घेतलेला आहे आणि त्याची सगळ्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होईल अशा प्रकारची खबरदारी, अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्यांनी करूनच हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलेला आहे.
तुमचं सरकार काही परत येणार नाही, तुमचं सरकार परत येणार नाही म्हणून नुसत्या पोकळ घोषणा केल्या.
मी आत्ताच तुम्हाला काय सांगितलं, दरवर्षी आपलं पन्नास हजार साठ हजार कोटी, पन्नास हजार साठ हजारांनी आपलं उत्पन्न जी एस टीचं वाढतंय. इथं आकडे आहेत सगळे, त्याच्या संदर्भामध्ये राज्य देशाच्या जेवढं कलेक्शन आहे त्याचं सोळा टक्के कलेक्शन एकट्या महाराष्ट्राचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला जेवढं कलेक्शन आहे त्याचा निम्मा पैसा तर आपल्याला जी एस टीनं परत येतोच.
ती कुठली अडचण आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. आणि बाकीच्या संदर्भात आम्ही इथं कुठंही वेडेवाकडे प्रकार होऊ नये म्हणून डीबीटी केलेलं आहे. डायरेक्ट त्या आधार कार्डशी आम्ही लिंकअप करणार आहे. ज्या महिलांना आम्हाला ही मदत करायची आहे ते आधार कार्डशी लिंकअप, गॅस सिलेंडर द्यायचा, ते गॅस सिलेंडर देणार नाही, गॅस सिलेंडरच्या रक्कम जी काही तीन सिलेंडरची असेल ती त्या भगिनीच्या अकाउंटला जाणार आहे.
तुम्ही म्हणताय डिसेंबरमध्ये संधी आहे, सरकार येणार आहे.
हे एकाने बोला रे, एकाने.